कंबर, मान, पाठ.
ए मलम, ए खेकडा घ्यायचं काय तेल?
हो दादा, इकडे या तुम्ही एक मिनिट.
या इकडे या.
दादा, चष्मा काढा ना एक मिनिट तुम्ही.
काय दिसायचं विसायचं बंद होणार नाही.
आ, एकदाच बंद होईल, परत काय होणार आहे? सगळ्या गोष्टी एकदाच होतात हो दादा, पुन्हा पुन्हा नाहीत होत. माणूस जन्माला बी एकदाच येतोय, मरतोय बी एकदाच.
पण किती आहे याला? ओके, स्टोरेज नाही काय? दाखवा बरं, दाखवा बरं. आता एक मिनिटात चपाती.
चला या बघून घ्या इकडे. चला लाटून भाजून तयार. सेकंदात लाटणार, मिनिटात तयार. एका मिनिटाला एक चपाती रेडी.
चल,
मिक्सर मध्ये वगैरे टाकायची गरज नाही. इकडे बघा, या अद्रक पेस्ट क्वालिटी प्रोडक्ट आहे, फुटत नाही, फुटत नाही, मोडत नाही, वाकत नाही, खराब होत.
कितीला आहे? आहे का? कितीला?
दोनशे रुपये सहा प्लेटचा संच.
टाकशील घ्यायला म्हणावं सगळे गायब करशील.
चला मसाज वाले बसा की टेकून बसा असं. हां
आणि हा जर टेबल का तुम्हाला डायनिंग टेबल गच्चीवर, गार्डनवर, टेरेसवर, किचनमध्ये, हॉलमध्ये तुम्हाला कुठे बसून जेवण करता येते. एखादा तुम्हाला किलो दीडशे किलो वजन चालतंय, टोटल वजन तुम्हाला चालतंय तर सहाशे किलो. जरा पाय काढा.
नमस्कार मित्रांनो, आपल्या Atul Shedge Vlogs चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल दाबून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन लगेच मिळेल. चला तर मग सुरू करूया.
हां, हे इन्व्हर्टर आहे का?
वेगळे
नाही, इन्व्हर्टर इन्व्हर्टर हे फिरतं बिल इलेक्ट्रिक बिल जाणार.
हे इन्व्हर्टर आहे म्हणजे यातनं इकडे जाणार एम एस सी बीला, एम एस सी बीला.
आपण दिवसाची लाईट त्यांची वापरायची आणि रात्रीची आपण त्यांना द्यायची.
हां ओके ओके. आणि याची प्राईस?
तुमची प्राईस बघा, दीडशे लिटरचा पंचवीस हजार आहे, दोनशे लिटरचा तीस हजार.
ओके.
याला सात वर्ष वॉरंटी.
पण हे ह्याच्यामध्ये पावसाळ्यात होतं का?
हां, होते जरा जरा कमी कमी होतं होतंय, थोडं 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 जास्त जास्त नाही होत.
पण थोडंफार जर जास्त एवढं इफिशियंट नाही, पण पावसाळ्यात बघ, हिवाळ्यामध्ये हिवाळ्यामध्ये पावसाळ्यातच फक्त थोडा प्रॉब्लेम.
हिवाळ्यामध्ये होतं, हिवाळ्यामध्ये होतं. पावसाळ्यात जरा फक्त प्रॉब्लेम आहे. आणि हे कसं, ह्यात जरा असं हे स्वच्छ करून घ्यायचं असतं, त्यात जरा अं, म्हणजे आपला जे गाळ असतो त्या साठलेला असतो, त्यामुळे पण ते जरा कमी होतं.
हां ओके ओके. हां, हे आर्थिंगचं आहे ना?
हे अर्थिंग घेतात
ओके, पॅम्पलेट दाखव. ओके, अक्षय ऊर्जा. ह्याची वॉरंटी वगैरे काय?
इन्व्हर्टरला आठ वर्ष, आठ वर्ष आणि पॅनेलला वीस वर्ष परफॉर्मन्स वॉरंटी.
आठ वर्ष, तीन वर्ष.
Perform performance.
Okay, performance warranty. Okay okay.
हे बात नाही ना त्या आपल्या ह्याच्यासाठी तर
हां,
चला नाचणीचे बॉबी खाऊन बघा.
काय मजा नाही.
नाचणीच्या बाबी कितीला आहे?
चला नाचणीचे बॉबी शंभरला तीन आहे. नाचणीचे पापड आहे, नाचणीचे बॉबी आहे, खाऊन बघा.
द्या.
शंभरला
शंभरला तीन,
ओरिजिनल आहे ना?
एकदम प्युअर ओरिजिनल सर.
पोरासाठी घेतलं नाचणीचे बाबा, चांगलं आहे. हम्म, शंभरला तीन. काय घातलं हे काय काय हो, कसं काम करते? मसाजवाले का हे? काय बॉक्स आहेत ना?
त्याचा बॉक्स
हो, हेच आहे का? पंचवीसशेला हेच आहे.
साडेतीन हजारचा आहे, अडीच हजारला आहे. ट्रीटमेंट आहे, ॲक्टिवेट करणं
आले का पैसे? आले ना. म्हणजे काय व्हायब्रेट होतं का हे तर भाऊ? अरे इथं चंदू काका सराफ काय करते <laughs> कृषीमध्ये? अरे हे काय होय मसाजचं? होय, एक सोलर पॅनल आपला सर वापरतो ना मस्त. काय प्राइस आहे याची?
ही सर बत्तीसशे किंमत आहे, तुम्हाला बावीसशे पर्यंत भेटणार.
हो
याला सात अटॅचमेंट असतात पूर्ण पूर्ण बॉडी रिलॅक्स, दिवसभरात थकवा सगळा जाणार.
ऐका किती? काय
हे मला कधी लावलं नाही जरा ना, एवढ्यांदा त्या हे घेतलं आहे का? चारदा मशीन मशाज घेतले, हे एकदा पण नाही लावलं.
हे काय काय प्राइस आहे याची?
सगळं आहे ना.
हे सोलरवर चालतं का कसले? त्याची काय किंमत? त्याची मस्त. किती तास बॅकअप आहे? बॅकअप
कंबर, मान, पाय, खांदा.
ए मलम ए खेकडा घ्यायचं काय तेल?
काय हो दादा, इकडे या तुम्ही एक मिनिट.
या इकडे या.
दादा चष्मा काढा ना एक मिनिट तुम्ही.
काय दिसायचं विसायचं बंद होणार ना?
आ, एकदाच बंद होईल, परत काय होणार आहे? सगळ्या गोष्टी एकदाच होतात हो दादा, पुन्हा पुन्हा नाहीत होत. माणूस जन्माला बी एकदाच येतोय, मरतोय बी एकदाच.
नाही घे
नाहीत ना मॅडम यांच्याकडे सुट्टे नाही. दोन वेळा लावलंच ना तर चष्म्याचा नंबर गायब तुझ्या, शब्द येऊ आपला.
दिसायचं बंद झालंय.
<laughs> या या ताई, काही दुखतंय का कोणाचं? इकडे या.
काय घे, कसलं तेल आहे?
हे दादा पूर्ण.
चला या बाबा, काय दुखतंय का बाबा आपलं?
कितीला आहे?
शंभर दीडशेला एक आहे दादा, मेडिकलला दोनशे नव्याण्णव किंमत आहे.
मला लावलं ते तेच आहे बे.
तेच आहे तेच आहे, दीडशेला एक आहे.
आणि हे काय मलम?
ते ए दादा सांधेवात, आमवात, युरिक ऍसिडचा त्रास, घरात आपल्या वयस्कर लोकांना सांधेवाताचा आता त्रास बघा खूप प्रमाणात, त्यासाठी सहा दिवसात कसलाही सांधेवात असू द्या पूर्णपणे निघून जातो.
हा आहे का
या दादा, या की बाबा इकडे या की.
चांगलं चायला पाक डोळ्याला का बंद झालंय बघायचं.
जवळ तरी या.
अरे हे काय काय लाईटवरच आहे
पाणी गरम करण्यासाठी हो हो इलेक्ट्रिक आहे. बघायचं आहे.
एवढं छोटं,
होय, छोटा आहे, इन्स्टंट आहे, स्टोरेज नाही आहे आणि अनलिमिटेड किती काम नाही, स्टोरेज नाही.
पण किती आहे याला? ओके, स्टोरेज नाही काय?
बघायचं दाखवू, बघायचं या दाखवतो.
दाखवा बरं, दाखवा बरं.
आवडला तर बुकिंग करा, पैसे काय द्यायचे नाही. पामण्याने नवीन दिसते म्हणजे आता फायबर बॉडीमध्ये पूर्णपणे नाही नाही पूर्णपणे फायबर असल्यामुळे याला गंज लागत नाही.
नाही बघूया तरी, काय नवीन दिसतंय म्हणून म्हणलं. शॉक बिक नाही लागत ना? ओके
साईडला एम सी बी असल्यामुळे घराच्या व्होल्टेजला किंवा एम एस सी बीतनं प्रॉब्लेमला तर मशीन ट्रिप होते, मशीनला धोका नाही लक्षात.
ओके ओके हां हां
आता घरामध्ये बाथरूममध्ये चावीचं कनेक्शन आणि लाईटचं कनेक्शन कंपल्सरी असेल.
हां हां हां
इनलेट थंड पाण्याचा मशीनला दिलेला आहे, आउटलेट डायरेक्ट बकेटमध्ये गरम पाणी.
हां
आता चालू केला की सिग्नल येतोय, पाणी चेक करा, दहा सेकंदामध्ये गरम पाणी.
हां ओके
आंघोळ वगैरे करताना ओला वगैरे हात लागला, लहान मुलं असतील, वयस्कर लोक असतील, बिनधास्तपणे वापरू शकतात.
हां हां
त्याला शंभर टक्के शॉक प्रूफ आणि जंक प्रूफ येतो.
काय किंमत आहे?
सदतीसशे नव्वद मूळ किंमत आहे इतर वेळी.
ओके ओके
तर जर प्रदर्शनामध्ये नॉमिनल ॲडव्हान्स देऊन बुकिंग केला तर तुम्हाला हजार रुपये डिस्काउंट आहे, फिटिंग फ्री आहे. सत्तावीसशे नव्वद रुपयाला जोडून देतोय, जोडल्यापासून एक वर्षाची वॉरंटी देतोय.
पॅम्पलेट आहे का?
पॅम्पलेट मिळत नाही सर, कारण का माहिती आहे,
पॅम्पलेट हां बरं राहू द्या. इथं नंबर आहे का तुमचा इथं? ओके. मी काय झालं, आत्ताच ते घरामध्ये तो हीटर असतो ना मोठा बम ला लाकडाचा, तो लावलाय.
दोन मिनिट काय म्हणतो.
ब मी आत्ताच घरामध्ये एक पेस्ट कंट्रोल डेकोन बिकोन. ए ये घेऊ.
काय घेणार त्याच्यात?
ए साप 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 हे करायला हे साप पळवायचं बघा. इथं डेअरीचं लय आले.
पायते उंदीर, घुशी, पाली, झुरळ मारायला औषध.
<laughs> माणसं मरतील का? <laughs> जुळेवालं कोणते? काय किंमत आहे?
दोनशे रुपये.
कोणचे हे? हे काय असं बाळाला हार्म नाही ना याने?
हर्बल आहे, वास नाही, हर्बल आहे, वास नाही, त्रास नाही, साईड इफेक्ट नाही त्या औषधांचा.
हा ह्याचं काय किंमत?
वन फिफ्टी,
आणि ते हे स्प्रे
हजार रुपये.
हजार हो सगळं. नो पेस्ट कंट्रोल. हे काय हे बघा, सापाचं काहीतरी आहे. साप विंचू.
हे बघ, चपाती बनवण्याचे यंत्र दत्त्याला पाहिलं होतं. या बघूया.
दत्त्याचा काय दिवस पलटले तो
दत्त्याचा दिवस आता हे झाले. ह्याच्यातनंच केलं काय?
हो,
काय किंमत आहे?
तीन हजार नऊशे नऊला पडते. बुकिंग करा रेडी.
आता एक मिनिटात चपाती.
चला या, बघून घ्या इकडे. चला, लाटून भाजून तयार. सेकंदात लाटणार, मिनिटात तयार. एका मिनिटाला एक चपाती रेडी.
चल I item विशेष हार्ड.
विशेष हाड
हे छोटे छोटे आहे का हे?
ते ऑनलाईन वाले वेगळं आहे.
हे पापड द्यावे. आणि हे काय? हा आटा मशीन दोन हजार.
आटा आटा मस्त. चला या माऊली, चपाती करायचं बघा इकडे.
चले काय ते? आई शपथ, हे काय नवीन आयटम होता बाबा. ज्यूसवाला ज्यूस बघायचं का? ज्यूस असला आहे आमच्या घरात. अरे बघितलं का? हा बघ.
हे दोन गाड्या खराब नाही होणार.
होय कसले काय त्याच्याला शोधून काढते सांग.
हे गंच गंच बाबा.
कुठे गण? अरे एक नंबर आपल्या कामाचा विषय. हे काय शिव समर्थ कट्टा आहे का? कट्टा या बघूया.
टाकायचा आणि प्रेस करायचा. जगातला कुठलाही भाजीपाला शून्य मिनिटामध्ये बारीक.
काय करायचं?
नाव घेऊन तर वस्तू बारीक करणार.
एकदा उभा फिरवला, एकदा आडवा आडवा उभा आडवा उभा
टमॅटो करा भाऊ.
टमाटा घ्यायचा, ठेवायचा, डायरेक्ट याला प्रेस केला, टमाटा बारीक.
आडवा उभा. गोबी वगैरे बारीक करतो आपण.
अरे बाप, कितीला आहे?
फक्त टाकायचं.
त्याच्यामध्ये तुम्हाला गोबी बारीक
आठशे किंमत आहे, पाचशेला येणार.
आठशे.
चाकून न होत नाही, त्यामुळे पूर्णपणे अशी बारीक गोबी पावभाजी सारखी बारीक झाली कोशिंबीर.
पाचशे पाचशे.
खोबरं किसायची याच्यामध्ये.
बटाटा असेल, बटाटा घ्यायचा, ठेवायचा.
याच्यामध्ये असं घासायचं. हे झालं तुम्हाला खोबरं बारीक, असं बारीक. हा ती मशीन नाही आपल्याकडे काका. याच्यामध्ये असं कुठलाही भाजीपाला बारीक होता. अद्रक म्हणलं अद्रक, हे बघ अद्रक पेस्ट चहामध्ये, भाजीमध्ये, बुर्जीमध्ये वगैरे करायचं. मिक्सर मध्ये वगैरे टाकायची गरज नाही. इकडे बघा, हे अद्रक पेस्ट पूर्ण क्वालिटी प्रोडक्ट आहे.
कितीला आहे?
तुटत नाही, फुटत नाही, मोडत नाही, वाकत नाही, खराब होत.
आहे का? कितीला
दोनशे रुपये सहा प्लेटचा संच. कुठलेही पन्नास प्रोडक्ट बनवू शकता याच्यावरती. काकडी, मुळा, गाजर, कारली, दोडकी वगैरे.
घ्यायचं आहे का?
आपण कांद्याचे सलाद वगैरे बनवतो खाण्यासाठी वगैरे. याच्यामध्ये झाले तुम्हाला सलाद.
पूर्णपणे दोनशे रुपये सहा. कुठलाही भाजीपाला बारीक करा शून्य मिनिटामध्ये. एक नंबर क्वालिटी, एक नंबर आयटम कुठलाही.
हो, आपण काय घेतलं हे दाखव की आपलं आयटम. दोनशे रुपयाला घेतलं बघा हे. नाही ते नाही, ते नाही, ते लय मागं, ते लय दोन लाखाचं आहे ते.
हे पण दोनशेलाच घेतलं.
अरे काय मंचुरियन.
हा कोणतरी हे असं काढायचं, कोणतरी न्यायचं काढून.
ए बाबा हाणेन धरून तुला घरी रिक्षा विकिन आणि घेईन. हे काय मंचुरियन? मंचुरियन मसाला
मसाला आहे, तयार मसाला आहे. डायरेक्ट भाजीपाल्याला लावून तळायचं, घरातलं काय टाकायचं नाही. बघा टेस्ट बघा, खाऊन बघा, आवडलं तर घेऊन जा, क्वालिटी असते.
कितीला आहे?
शंभर रुपयाला पॅकेट आहे. व्हेजिटेबलसाठी शंभर रुपयाला आहे, नॉनव्हेजसाठी एकशे वीसला आहे. ते भाजीपाल्याचं आहे, बघा टेस्ट बघा, गरम असते, तयार आहे, खूप छान टेस्ट.
अरे ए दरकी गरम आहे.
ते डायरेक्ट बनवायचं असते. ते असं कच्चा भाजीपाला घ्या, पनीर घ्या, व्हेज असो नॉनव्हेज कच्चा घ्या, यात टाका. माझ्याकडे तयार मसाला, यावर थोडा टाका आणि घरातलं साधं पाणी टाका.
काय वाटतं टेस्ट?
आपल्या घरातलं तिखट, पीठ, मीठ, बेसन, लसूण, जिरा, अद्रक काय नाही. पाणी लावा, मिक्स करा, तळून घ्या, खाया दोन मिनिटात तयार. सर्व भाजीपाला, पनीर, सोयाबीन चिल्ली, कोबी मंचुरियन, बटाट्याचे फिंगर चिप्स.
अरे अरे तोंड खावा.
बघा ना टेस्ट बघा, खाऊन बघा, आवडलं तर घेऊन जा.
अरे या इथं हे रोटर.
रोज ज्याला टेस्ट नाही तेच खातो आणि आज पण तेच खायला लागले. टाकशील घ्यायला म्हणावं सगळे गायब करशील.
चला हिटवाला आहे का? बस भाऊ बस की. हे धर. मला दाखव.
कसा फील आहे ते सांग.
असला आहे माझ्याकडे घरात, चांगला आहे ते. बारकं आहे छोटं मसाजवाले. बसा की टेकून बसा असं. हां हा सराचा पत्ता कट.
हा चालू नाही केलेलं त्याने, चालू नसेल गेलं.
चालू आहे की हो? चालूच आहे ते.
हो चालू केलंय का ते?
काय काय गोल गोल फिरते का बघा की.
अरे नाही फिरत त्यांच्या ह्याच्यातलं.
मग इकडे बसा, इकडे बसा, माणसं बसले तिकडे. इकडे बसा. जाऊ दे. अरे ओला ओला नाही नाही बाबा, हे ओला नका घेऊ बरं.
तुझ्या ओलाची इज्जत काढतो आणि आता इथं होय.
या इकडे हे आयटम आपलं कामच आहे. अरे करबत बिरबत आहे. हे बघा ट्रिमर विमर लय काय काय यांचा आयटम.
प्रदर्शन किंमत चोवीस हजार पाचशे. अरे आमचा कार्यकर्ता कुठे गेला? रोटर आहे रोटर. आयुष्यपत दोन लाखाचा रोटर, दीड लाखा अडीच लाखाचा रोटर. हे छोटेवाले अठ्ठावन्न हजार. हे काय, हे आपण काहीतरी मशीन. अरे बापरे, हे काय आहे बाबा रे, कापायचं मशीन आहे वाटतं. हा तो ते तो ते
एवढा बॅगमध्ये बसेल सर.
कॅम्पिंगचा टेंट बघा.
हा, उन्हात चालतं राहतं, पाऊस पावसात ते काही होत नाही याला. उन्हात ठेवा, पावसात ठेवा, भिजत ठेवायला काय होत.
ते काल पूर्ण भिजतच होतं सर. ह्याच्यात सगळं आपलं मटेरियल सगळं ह्याच्यामध्ये होतं.
किती किंमत आहे? दीड हजार.
हां, पंधराशे रुपये.
वॉटरप्रूफ आहे का?
वॉटरप्रूफ आहे, एकदम वॉटरप्रूफ आहे. कालच आमचं सगळं मटेरियल ह्याच्यामध्येच आम्ही ठेवून गेलो. खालनं पाणी येत नाही, वरनं अजिबात एक थेंब पाणी सर आत नाही. पावसात असं भिजत जरी ठेवलं तरी काही होणार नाही. उन्हाळा, पावसाळा, हिवाळा तिन्ही ऋतू.
किती आहे? टू पर्सेंट आहे का थ्री पर्सेंट?
टू पर्सन आहे.
पडलं तर बुकिंग करा.
एवढ्या बॅगेत बसते आरामशीर. तुम्ही कुठेही गेला, सिम्पल सॅकमध्ये सुद्धा तुम्हाला बसते टेंट.
तुमचं ओन प्रोडक्शन आहे काय? ओन प्रोडक्शन आहे
हे आपलं मॅन्युफॅक्चरिंग होय.
तुमचं स्वतःच आहे? आणि या चेअर कितीला आहे?
हे चेअर नाही सर, हे फोल्डिंग टेबल आहे.
हां तेच घे, फोल्डिंग टेबल.
हे सहा हजार पाचशे रुपये आहे आता सध्याला.
हां आणि ते
दोन किलोची बॅग असेल तुम्हाला घरात बाहेर गच्चीवर
तेच आहे, फोल्डिंग टेबल आहे ते एक.
सेमच आहे का?
हो हो सगळं सेम आहे ते.
ओके.
असं फोल्ड असते.
त्यासोबत काय छत्री बी भेटणार?
त्याचं काय काय होतंय, त्याचे तुम्ही दोन
छत्री सर फ्री आहे
ओके
पाय पडतो लाभ केले.
त्याच्यासोबत.
हा तुम्हाला घरी याचा कॉर्नर सोफा किंवा मिनी सोफा
ते पण आता हे पाच दिवस ऑफर आहे सर.
ओके.
ह्याची सर मूळ किंमत आहे नऊ हजार रुपये.
तुम्हाला घरी असा पण करता येतो.
हां
आणि हा जर टेबल तुम्हाला घरात हॉलमध्ये परत तुम्हाला टिपाय करायचा आहे, त्याच्यात तुम्ही चार पाय पडके लाभ केले, ह्याचा तुम्हाला हॉलमध्ये तुम्हाला टिपाय करता येतो.
हे बघा, असे भरपूर प्रकार होते.
त्याला पण तुम्हाला तीनशे किलो वजनावर तुम्हाला टिपाय चालतो. किती वजन तुम्ही देऊ शकता याला. आणि हा जर टेबल का तुम्हाला डायनिंग टेबल गच्चीवर, गार्डनवर, टेरेसवर, किचनमध्ये, हॉलमध्ये तुम्हाला कुठे बसून जेवण करता येते. एखादा तुम्हाला सीधं दीडशे किलो वजन चालतंय, टोटल वजन तुम्हाला चालतंय तर सहाशे किलो. जरा पाय काढा, बसा, बसून बघा खाली, बसा खाली. गच्चीवर, गार्डनवर, टेरेसवर, किचनमध्ये, हॉलमध्ये तुम्हाला कुठे यूज करता येतो. मल्टी यूज आहे. किती वर्ष वापर करा, झिरो मेंटेनन्स आहे. सोबत तुम्हाला टेबल छत्री पण मिळणार. हा कसा घरी पण तुम्हाला गणपती बसवायला, इस्त्री करायला, जेवायला, डायनिंग टेबल, अभ्यासाला
काय म्हणतो खेकडा?
जोरात आहे.
टेंट घ्यायचा का टेंट?
टेंट आहे ना आपल्याकडे, हे आहे ना.
हे हे लय महाग आहे, आठ हजार.
सहा हजार.
सहा हजार आहे का? सहा तर सहा पण लय झालं.
मग किती फुकट देऊ रे?
नाही अरे मग डेकॅथलॉनमध्ये महाग आहे तसं म्हणायला गेलं तर. ब- पंधरा आणि वीस हजारला आहे डेकॅथलॉन. इथं स्वस्त आहे, इथं स्वस्त आहे मात्र.
ते बोल.
हां, बघायचं का खेकडा बॉडी मसाज कितीला आहे?
बत्तीसशे रुपयाचं मशीन आहे, बावीसशे रुपयाला भेटणार.
बघ भाऊ, तिथं मागं कितीला सांगितलं आपलं?
हां,
हां, असलं बी आहे की रे सराकडे आपल्या.
याचं जरा करावं.
<laughs>
Things can go wrong. You go, you go. We're better off tomorrow, but who knows, who knows if we get joy or sorrow. Ooh.